मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगते, तुम्हाला जर ऑनलाईनची ज्वेलरी विकण्याची किंवा मग अजून काही प्रोडक्ट सेल करण्याची जर आवड असेल किंवा तुम्हाला marketing करायला आवडत असेल किंवा इतरही काही समस्या तुमच्या असतील की आम्हाला कुठेतरी स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा पण आम्हाला प्लॅटफॉर्म उपलब्ध भेटत नाही, तर मैत्रिणींनो आपल्याकडे तो अवेलेबल आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मी आज तुमच्यासाठी हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तर तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर बघा, आपल्याला आप मी वेळोवेळी तुम्हाला तेच सांगत आहे की आपण नेहमी आपल्याला कधीच पाण्यात बघायचं नाही. आपल्याकडे काही स्किल असो नसो काही नाही, आपल्याला बोलायला येताना आपलं बोलणं डेव्हलप करूया. आपण आपलं बोलणं डेव्हलप केलं, आपण कुठेतरी मार्केटमध्ये आलो, कुठेतरी आपल्याला असं काहीतरी करायची आवड असेल, काहीतरी करण्याची इच्छा असेल. काही महिलांना काहीतरी करायचंच असतं पण प्लॅटफॉर्म नसतो. मग प्लॅटफॉर्म मैत्रिणींना आपल्याकडे अवेलेबल आहे. आपल्याकडे digital marketing शिकवलं जातं, ग्राफिक शिकवलं जातं, रील एडिटिंग शिकवली जाते, गुगल marketing शिकवलं जातं, व्हिडिओ एडिटिंग शिकवली जाते. टोटली सोशल मीडियाचे सगळे कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्हाला हे कोर्स जॉईनिंग करायचे असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आता तुम्ही म्हणाल, ताई हे जे कोर्स केले तर आम्हाला नेमका काय फायदा होईल? तर मी तुम्हाला असं सांगू इच्छिते, जर तुम्ही हे कोर्स केले तर याच्यापासून तुम्ही स्वतःचा बिझनेस स्वतः marketing करू शकता, लोकांपर्यंत घेऊन जाऊ शकता, तो प्रमोट करू शकता आणि जास्तीत जास्त लोक आपल्या व्हिडिओला कसे पाहतील, आपल्याकडे कसे अट्रॅक्टिव्ह होतील, त्याचे थंबनेल कसे असले पाहिजे, त्याचं marketing कसं असलं पाहिजे, इंस्टाग्राम फेसबुकला आपण कशा पोस्ट केल्या पाहिजे, आपलं कंटेंट कसं असलं पाहिजे, लोक आपल्याला कशी जास्तीत जास्त पाहतील आणि आपल्याकडे येतील, ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला कळत असतील तर नक्कीच आपण सक्सेस होऊ. मग त्याच्यासाठी आपल्याला घरातून का काम करायचं होईना, पण त्याच्यातून फायदा होतो. कारण ऑनलाईनचा प्लॅटफॉर्म असा आहे की इथं कुणीही यावं आणि कुणीही काम करावं. इकडे टॅलेंटची गरज नाही, इकडे कुठेतरी स्वतःला डेव्हलप करायचे. आपल्याकडे काही स्किल नाहीये, फक्त आपल्याला येते की ठीक आहे बाबा काहीतरी पोस्टर डिझाईन करायला येते, व्हिडिओ काढायला येते, जेवण छान बनवायला येते, मग तुम्हाला जेवण बनवता येत असेल तर त्याचे व्हिडिओ काढून तुम्ही यूट्यूबला अपलोड करा. तुम्हाला जर पोस्ट बनवायला येत असतील चांगल्या चांगल्या तर तुम्ही दुसऱ्यांच्या पोस्ट बनवून द्या, त्याच्या मागे आपल्याला पैसे मिळतात. जर तुम्ही कोणाचं ग्राफिक डिझायनिंग केलं, ग्राफिक म्हणजे पोस्टर, पोस्टर डिझायनिंग केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला फायदा होतो. त्याच्यामध्ये लोक आपल्याला जर सपोज कोणाच्या बिझनेसचं आपण एखादं ग्राफिक बनवून दिलं तर त्या ग्राफिक मागं आपल्याला कमीत कमी पन्नास शंभर रुपयाचा फायदा होतो. जर आपण कंटिन्यू असे ग्राफिक बनवायला घेतले आणि आपल्याला रोजचे पाच दहा पाच दहा पोस्टर बनवायला आले, असे ते ग्राफिक वेगवेगळे बनवायला आले तर त्याच्यापासून आपल्याला फायदा होतो. पण ते जर जास्तीत जास्त लोकांपर्यंत घ्यायचं असेल तर तुम्हाला मग मात्र स्पॉन्सर ॲडचा, डिजिटल मार्केटिंगचा सपोर्ट घ्यावाच लागेल. मग स्पॉन्सर ॲड म्हणाल तर तुम्ही म्हणाल काय असतं ते नेमकं, तर ते कसं असतं माहिती आहे का, इंस्टाग्राम फेसबुकचं पेड प्रमोशन असतं. म्हणजे सपोज आपण शंभर रुपये इंस्टाग्राम फेसबुकला भरले तर शंभर रुपयामध्ये कमीत कमी ते पाच ते सहा हजार लोकांपर्यंत आपली ॲडव्हर्टाईज घेऊन जातं आपल्या बिझनेस रिलेटेड. मग आपल्या बिझनेस रिलेटेड जर लोक आपल्याला एवढे मिळत असेल, त्याच्यामधले दहा जरी लोक आपल्याकडे आले ना तर दहामधले पाच जरी कन्वर्ट झाले तरी शंभर रुपयाप्रमाणे पाचशे रुपये दर दिवसाचे होतात. आता जर महिन्याचे काउंट केले तर पंधरा हजार रुपये आपला महिना होतो. आता मला सांगा, जर आपण दोन तीन तास काम करून पंधरा हजार महिना कमवत असेल तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम केलं तर किती महिना कमवू सांगा? जाईल की नाही पन्नास हजारापर्यंत, एक लाखापर्यंत? नक्कीच जाईल, मला माहिती आहे, मी करते. त्याच्यामुळं म्हणून तुम्हाला मी अगदी ठणकावून सांगू शकते की तुम्ही सुद्धा करू शकता. तिथे काहीच नाही करायचं, आपला माइंड चालवायचा, स्वतःला कुठंतरी डेव्हलप करून आपली स्किल डेव्हलप करायची आहे, आपलं जे विचार जे पुढे घेऊन जायचे आहे आणि आपलं तिथे टॅलेंट दाखवायचं आहे. मग बघा तुम्हाला फायदा होणार. मग मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्ही हा विचार करू नका की आम्ही हा बिझनेस ओपन करतोय ते लोकांपर्यंत कसं घेऊन जायचं, त्याच्यापासून कसा फायदा व्हायचा, तर ते एवढं अवघड नाही, खूप सोपं आहे. अवघड सोपं करणं हे आपल्या हातात आहे आणि त्याला आपल्यालाच कसं सिद्ध करायचं आहे तेच आपण आपलं स्वतः ठरवलं पाहिजे.
की आपण नेमकं काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, काय केल्याने काय होईल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आपला विचार केलाच पाहिजे. जर आपण आपल्या आयुष्यामध्ये आपण पैसे कमवत नसेल तर आपल्या जगण्याला मजा नाही, आणि जर आपण पैसे कमवत असेल तर ते जगणं रुबाबात असेल, तिथं कोणीही थांबवू शकत नाही, कोणीही अडवू शकत नाही. अगदी नवरा, सासू सासरा, इतर घरातले कोणीही असो, मी सांगते, माझ्यावरून सांगते. तर त्याच्यासाठी आपल्याला digital marketing कोर्स करणं हे खूप गरजेचं आहे. आपल्याला कुठेही काहीही करायचं म्हटलं तर आपण तिथे गेलंच पाहिजे, digital marketing शिकलंच पाहिजे आणि त्याच्यामधून आपण बिझनेस केलाच पाहिजे. काही नाही, खूप सोपं आहे, एका मोबाईलवरती आपण हे करू शकतो. मग मैत्रिणींनो, मोबाईल हा प्रत्येकाकडेच असतो ना, मग आपण मोबाईलवरती दुसऱ्या इतर गोष्टी पाहण्यापेक्षा, दुसऱ्यांनाच मोठं करण्यापेक्षा स्वतःच मोठं होऊया. मग त्याच्यासाठी आपल्याला digital marketing शिकायचं आहे. तर digital marketing शिकायचं म्हटलं ना तर ते खूप सोपं आहे. एक दहा ते पंधरा दिवसाचा कोर्स असतो, तो कोर्स करा. फीज बी खूप कमी आहे, जी बाहेर जी घेतली जाते ना त्याच्या म्हटलं जरी एक एकच पटीने म्हटलं तरी चालेल, तर एवढी आपल्या कोर्सची फीज आहे. तर तुम्ही नक्की हा कोर्स जॉईनिंग करा, digital marketing शिका, ग्राफिक डिझायनिंग शिका, रील एडिटिंग शिका, व्हिडिओ एडिटिंग शिका आणि तुम्ही सुद्धा माझ्यासारखे सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती या आणि दुनिया घुमवायला शिका. चला तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.